सर्वांना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या सुनयना the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर कधीतरी ना असं रुटीनसुद्धा आपण फॉलो केलं पाहिजे. खरंच खूप छान आणि आनंदमय दिवस जातो. काय होतं, सुट्टीच्या दिवशी आपण बऱ्याच वेळी ना रेंगाळत अशी कामं करत असतो, पण सुट्टीच्या दिवशीसुद्धा आपण स्फूर्तीने काही कामं जर केली ना तर कामं पण पटापटा होतात आणि त्या दिवशी आपला आरामसुद्धा होत असतो. तर बऱ्याचदा सुट्टीच्या दिवशी आपलं आहे ना दमणं जास्त होत असतं, तर दमछाक होऊ नये, आपल्याला थकवा येऊ नये, तर त्यामुळे ना असं रुटीन आपण फॉलो केलं पाहिजे. तर सकाळीच लवकरच उठली आणि त्यानंतर सगळं क्लिनिंग वगैरे केलं, बाथरूम, टॉयलेट, त्यानंतर हा बसायचा जो पाट असतो तो सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतला. काय होतं, पावसाळ्याचे दिवस म्हणण्यापेक्षा एरवीसुद्धा हा पाट हा बाथरूममध्ये असतो, त्यामुळे थोडंसं शेवाळा लागत होतं, त्यामुळे सगळं व्यवस्थित छान क्लीन वगैरे केलेलं आहे. आणि बाहेर येऊन बाल्कनीमध्ये मस्तपैकी जरा वेळ झाडांजवळ उभी राहिलेली होती. तर झाडांना पावसाळ्यामध्ये तुम्हाला माहीत आहे पालवी छान फुटत असते. आता हे जे झाड आहे ना हे खूप छोटं होतं जेव्हा मी आणलेलं होतं, तर बरंच छान मस्तपैकी मोठं झालेलं आहे आणि मोगऱ्याचं झाडसुद्धा खूप मोठं झालेलं आहे. वरचं जे काही शेल्फ केलेली आहे त्याच्यातून आता ते उंच वाढायला लागलेलं आहे. आणि मग जरा वेळ मस्तपैकी बाल्कनीमध्ये उभी राहिली. बाहेर एकदम मस्त वातावरण होतं, पावसासारखं वातावरण होतं, पाऊस वगैरे नव्हता पण ऊनही नव्हतं, पण एकदम असं छान फ्रेश वाटत होतं. मग जरा वेळ बसली, त्यानंतर म्हटलं चला काहीतरी आपण नाश्ता वगैरे करू. तर आज नाश्त्यामध्ये पोहे करायचे ठरवलेले होते. तर जेव्हा कधी आपण पोहे करत असतो ना तर ते छान मऊसूद दिसावेत आणि खायलासुद्धा छान मऊ लागावे आणि थोडेसे असे ओलसरच पोहे छान वाटतात. खूप असे कोरडे पोहे झाले तर ते आपल्याला घास गिळायलासुद्धा त्याचा त्रास होत असतो. तर सामान मस्तपैकी पहिल्यांदा जमा करून घेतलेलं आहे. शेंगदाणे, त्यानंतर कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लिंबू सगळ्या गोष्टी जमा केलेल्या आहेत. आणि कढईमध्ये ना तेल टाकलं, कढई तापायला ठेवली. तर पहिल्यांदा आहे ना पोहे जेव्हा आपण करतो ना तर सगळ्यात पहिले ना शेंगदाणे छान मस्तपैकी तळून घ्यायचे. शेंगदाणे जर कुरुम कुरुम असले ना पोह्यांमध्ये तर खाण्याची मजाच ती थोडीशी वेगळी लागते. आणि शेंगदाणे जास्त जाळायचे पण नाही, असे थोडासा तांबूस कलर आला आणि थोडेसे असं फ आवाज येतो त्याचा भाजण्याचा, तर लगेचच ते पो पोह्यांवर काढून घ्यायचे शेंगदाणे. आणि त्यानंतर आहे ना आपण जे काही पोहे तयार करतो ना तर त्याच्यासाठी थोडंसं नॉर्मल नेहमीपेक्षा तेल जास्त वापरायचं, त्याच्यामुळे ना पोहे मऊसूद पण होतात आणि असे कोरडे कोरडे पण लागत नाही. त्यानंतर जिरे आणि मोहरीची छान फोडणी दिली आणि आपलं कांदा, त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची ह्या तिन्ही गोष्टी मी सोबत टाकत असते. त्याला कारण असं आहे कुणी कुणी पहिल्यांदा कांदा टाकतं किंवा हिरवी मिरची टाकतं, तर ते न टाकता तिन्ही गोष्टी सोबत टाकते मी, कारण कांदा जर अगोदर टाकला तर तो जास्त लाल होऊन जातो आणि कांदा पोहेमध्ये कांदा खा कांदा पोहे हे नावामुळेच ते त्याची जी चव आहे म्हणजे कांदा करपला नाही पाहिजे किंवा जास्त लाल पण नाही झाला पाहिजे. तर असं सगळे तिन्ही मिश्रण जे आहे ते एकसारखं मस्तपैकी ना तळलं जावं. तर याकरता ते तिन्ही गोष्टी कढीपत्ताची सुद्धा छान फोडणी त्याला बसते. आणि मग त्यामध्ये एक चमचा पूर्ण मी साखर टाकलेली आहे आणि अर्धा लिंबू जो आहे तो मी व्यवस्थित त्याच्यामध्ये ना पिळून घेतलेला आहे. आणि कांदा आहे ना जास्त लाल होऊ द्यायचा नाही, कारण ह्या गोष्टी टाकेपर्यंत म्हणजे साखर झालं लिंबू पिळेपर्यंत कांदा बऱ्यापैकी छान होऊन जातो. आणि त्यामध्ये मग मी अर्धा चमचा ना हळद टाकलेली आहे. छान व्यवस्थित परतू घ्यायचं आणि लगेचच त्याच्यामध्ये आपण जे काही पोहे भिजवलेले होते दहा ते पंधरा मिनटं अगोदर, तर ते पोहे मस्तपैकी मोकळे होऊन जातात. मोकळे करायचे हाताने, त्यामध्ये काही पोह्यांचे जर असे गिठोळ्या वगैरे असतील किंवा काही गोळे तयार झालेले असतील पोह्यांचे तर ते हाताने मोकळे करायचे. पोहे टाकायचे, लगेचच त्यावर मीठ टाकायचं आणि छान मस्तपैकी परतून घ्यायचं की जो काही आपण मसाला खाली तयार केलेला आहे तर तो पूर्णपणे पोह्यांना छान लागला पाहिजे. आणि पोहे ना केव्हा पण आहे ना आपल्या गॅसवर परतत बसायचे नाही, एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतवायचे, त्यावर कोथिंबीर भुरळायची, पुन्हा ती एकजीव सगळं पोह्यांमध्ये करायची. आणि एकजीव केल्यानंतर ना लगेचच आपला जो गॅस आहे हे सगळं क होत असताना गॅस आपला मोठाच ठेवायचा, म्हणजे गॅस हा जास्त आचेवरच ठेवायचा. व्यवस्थित परतवायचं, परतून झालं का अर्धा सेकंद गॅस कमी करायचा, त्यानंतर गॅस बंद करायचा, एक झाकण ठेवायचं. छान पोहे असे मस्तपैकी वाफवू द्यायचे आणि लगेचच आहे ना पोहे काढून पोह्यांचं वर जे झाकण ठेवलेलं होतं ते काढून घ्यायचं आणि मस्तपैकी गरम गरम पोहे डिशमध्ये सर्व करायचे. म्हणजे चव जी असते ना ती अप्रतिम लागते. तर हे पोहे तुम्ही छान शेवबरोबर किंवा खोबऱ्याबरोबर, खोबऱ्याचा जो किस असतो ना तर त्याच्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता. बघा दिसतानाच पोहे इतके अट्रॅक्टिव्ह आणि छान दिसत आहे, तर विचार करा खाताना किती
चविष्ट आणि भन्नाट लागत असतील.
पोहे छान होण्यासाठी थोडीशी साखरसुद्धा टाकणं तितकंच गरजेचं आहे, त्यामुळे मी आठवणीने हा पॉईंट अजून एकदा तुमच्या लक्षात आणून दिला. तर अशा पद्धतीने पोहे बनवा आणि तुम्हाला रेसिपी आवडली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर चला पटकन व्हिडिओला एक लाईक करा आणि जर नवीन असाल चॅनलवर तर व्हिडिओला सबस्क्राईब पण करा. आणि ठरवलं होतं की दुपारच्या जेवणामध्ये ना आपल्याला बनवायचे आहे सोयाबीन. खूप दिवसानंतर खूप दिवसानंतर म्हणजे तुम्हाला मी सांगते जवळपास दोन एक वर्षानंतर मी घरी सोयाबीन करणार होते, कारण आमच्या घरामध्ये यांना सोयाबीन आवडत नाही. तर जेव्हा कधी आपण सोयाबीन करतो ना तर सोयाबीन छान मस्तपैकी धुवून घ्यायची आणि त्यानंतर ती कढईमध्ये पाच ते सात मिनटं उकळवून घ्यायची आणि उकळताना ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यानंतर उकळून झाली की ती छान मस्तपैकी पिळून घ्यायची आणि त्यानंतर ती आपली काळा मसाल्याचं वाटण किंवा पिवळ्या मसाल्याचं वाटण तयार करून आणि मग त्याची भाजी वगैरे बनवायची.
तर खूप छान भाजी होते. आणि आज आम्हाला जायचं होतं मस्तपैकी बाहेर थोडीशी खरेदी करायची होती भाजीपाला, कारण आज रविवार होता, तर त्यामुळे मस्तपैकी तयार झालेली आहे. स्पर्शू बघा मस्त छान टोपी वगैरे घालून जाते, कारण की ना बाहेर पाऊस आहे त्याच्यामुळे मग त्यांना गारवा पण लागतो. तर मग छान भाजी वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहे. तर भाज्या जास्त मी ह्यावेळेस निवडायच्या आणलेल्या नाही आणि हिरव्या भाज्या पण आणलेल्या नाही, कारण ह्या दिवसामध्ये ना भाज्या खूप जास्त अशा ओलसर असतात. आणि जातानाच मी वरण भात आणि पीठ आहे ना कणिक भिजवून गेलेली होती. तर मग आल्यानंतर फक्त पापडाची चटणी बनवली आणि गरम गरम चपात्या बनवल्या आणि काही पापडही तळले, कारण ह्या दिवसाना थोड्याशा चपात्या गरम वगैरे असल्या ना तर मग खायला थोडीशी मजा वेगळी असते, त्यामुळे फक्त कणिक भिजवून गेलेली होती. तर आता सगळं जम जमा झालेलं आहे किंवा बनवून झालेलं आहे, तर आता आम्ही जेवायला बसणार आहे. आजचा दिवस सुरळीत जाण्याचं कारण म्हणजे मी तयार केलेलं प्री प्लॅनिंग, त्यामुळे अगदी दिवस सुरळीत आणि छान गेला. तर चला पुन्हा भेटू, बाय बाय, टेक केअर.